मराठी सिनेमासृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री हिचा पाण्यामध्ये बुडून श्वास न घेता आल्यामुळे तिचा आणि तिच्या नवऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मराठी चित्रपटसृष्टीतील आणि कलाविश्वातील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर ती अभिनेत्री पुणे शहरामध्ये वास्तव्यास असणारी मराठमोळी अभिनेत्री ईश्वरी देशपांडे हिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. गोव्यातील बागा कलंगुट येथे घडलेल्या या अपघातात ईश्वरीचा व तिचा मित्र होणारा नवरा शुभम दगडे याचाही निधन झालेलं आहे. गोव्यातील बागा येथील अरुंद रस्त्याने जात असताना शुभमच्या गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी खाली असलेल्या खाडीत कोसळली. त्यातच गाडीला लॉक झाले असल्यामुळे दोघांच्या नाकातोंडामध्ये पाणी गेल्यामुळे दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पोलीस निरीक्षक सूरज गवस यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीनुसार गाडी चालकाला गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा मोठा अपघात झाल्याचं त्याने सांगितलं आहे. गाडीचं स्टेअरिंग फिरवल्याने गाडी रस्त्याच्या कडेला गेली आणि खाडीत कोसळली. सकाळी सात वाजता अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेतली. त्या दोघांचे मृतदेह गाडीतून बाहेर काढण्यात आलेले आहे. खोल पाण्यात बुडलेल्या कारमधून पोलिसांनी दोघांचे मृतदेह बाहेर काढले. सांगितले जात आहे की ज्या कारमध्ये ईश्वरी पांडे आणि शुभम जात होते त्याचा वेग खूप जास्त होता. कारण कोण चालवत आहे गाडी हे अद्याप कळालेलं नाही असे सांगण्यात आले आहे. ईश्वरी पांडे आणि शुभम पुढील महिन्यात लग्न करायचा विचार करत होते. दोघेही लग्नाच्या आधी एन्जॉय करण्यासाठी म्हणून गोव्याला गेले होते. काही दिवसांपूर्वी ईश्वरी आणि शुभमने त्यांच्या मराठी आणि हिंदी प्रोजेक्टचे शूटिंग पूर्ण केलेले वृत्तात सांगितले आहे. ईश्वरीने नुकतंच एका हिंदी आणि मराठी चित्रपटाचं चित्रीकरण केलं होतं. सोबतच तिने हिंदी आणि मराठी मालिकेचं चित्रीकरण देखील केलं. अलीकडे ईश्वरी ही काही मराठी मालिकेमध्ये झळकली होती. यापूर्वी तिने अनेक हिंदी मालिकेमध्येही काम केलेलं होतं. तर तुम्हाला ईश्वरी ही आवडते का? हिच्या तुम्ही चित्रपटातील भूमिका पाहिल्या आहेत का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.